नमस्कार मंडळी, गौरव मोरे हा मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता. गौरवला आपण महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातून पाहिलं. या शोमधून गौरवला अमाप लोकप्रियता मिळाली. गौरवची विनोदाची हटके स्टाईल, त्याचं अचूक टायमिंग असं सर्वच गोष्टींची चांगली चर्चा झाली. परंतु काहीच वर्षापूर्वी गौरवने महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाला कायमचा रामराम ठोकला आणि त्याच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. अशातच लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत गौरव मोरेने हास्यजत्रा का सोडली याबद्दल खुलासा केला. गौरव मोरे म्हणाला की कोरोनाच्या काळात हास्यजत्रेला लोकांनी खूप उचलून धरलं. मग आम्ही सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलो. 5 वर्ष काम केल्यानंतर अभिनयाबाबतीत, इतर गोष्टीबाबतीत माझ्याकडून तोच तोचपणा आला होता. कम्फर्ट झोन आला होता. माझ्याकडून काहीही वेगळं घडत नव्हतं. 5 वर्ष झाली आहे तर आपण स्वतःसाठी ब्रेक घेतला पाहिजे असं वाटलं, तेव्हा मी तो ब्रेक घेतला. या दरम्यान मॅडनेस मचाएंगे ही हिंदी मालिका केली. मधले काही वर्ष मी कोणताही कॉमेडी शो केला नाही. मी कार्यक्रम सोडणार हे कळल्यावर सर्वांनी जाऊ नकोस अशीच प्रतिक्रिया दिली. जायला नव्हतं पाहिजेस, थांबायला हवं होतं असं ते म्हणाले. सचिन मोटे, सचिन गोसावी सर म्हणाले होते की विचार कर, पण मी म्हणालो तोच तोचपणा आलाय त्यामुळे मी जात आहे. मग तेही म्हणाले हरकत नाही. पण मी फक्त तो शो सोडलाय, मित्र सोडले नाहीत. सगळे आपापल्या कामात व्यग्र आहेत. आजही आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा छानच भेटतो. अशा प्रकारे गौरव मोरेने महाराष्ट्राची हास्यजत्रा का सोडली याबद्दल खुलासा केला.